जत येथे राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाची बैठक मोठ्या उत्साहात संपन्न. जत येथील लोखंडी पूल जव पुलावरील संघटनेच्या कार्यालयात राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाची तालुका पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीसाठी संस्थापक अध्यक्ष संदीप पाटोळे, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष इसाक भाई शेख, काशीनाथ सुतार हे उपस्थित होते. यावेळी सं संस्थापक अध्यक्ष संदीप पाटोळे यांनी उपस्थित कामगार संघटनेच्या सदस्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की, महाराष्ट्र राज्यातील एकवीस जिल्ह्यामध्ये संघटनेचा विस्तार झाला असून एकवीस राज्यामध्ये एकवीस लाखाहून अधिक कामगारांची नोंदणी आपल्या संघटनेकडे झाली आहे. आजपर्यंत संघट संघटनेच्या माध्यमातून नोंदणी कामगारांना सहा कट कोटीहून रुपयेहून अधिक निधी विविध माध्यमातून मिळवून देण्यात आला आहे. येत्या काळातही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कामगारांच्या मागण्याबद्दल बोलताना काय म्हणाले ते पाहूया.
खरी तुमच्यामध्ये शक्ती असेल, उमेद असेल, तुम्हाला काहीतरी भविष्यात करायचं असेल, आपल्या मुलाबाळांसाठी काहीतरी करून ठेवायचं असेल तर आपल्यामध्ये ती ऊर्जा असली पाहिजे. ती शक्ती युक्ती वापरून आपण काहीतरी समाजासाठी आपण करूया ही एक उमेद मनामध्ये ठेवून, राग चीड मनामध्ये आणि उत्साह मनामध्ये ठेवून आपण घोषणा द्याल अशी मला अपेक्षा वाटते. तर प्रत्येकानं वज्रमूठ अशी धरायची ताकदीनं, आता सुट्टी नाही. तर कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. बघा, मूठ अजून कुणाची तरी नाही, बऱ्यापैकी अनेक लोकांची, काही मोजक्या लोकांची अशी ताकदीनं मूठ अशी होत्या आणि काहींची भैया कशी अशी पडायला लागल्या, म्हणजे त्याला भुका लागल्यात नाही वाटत, जीव नाही हातात.